हॉटेल दख्खन आजपासून ग्राहकांच्या सेवेत. माजी कामगार मंत्री तथा पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते उद्घाटन संपन्न. तालुका मिरज, टाकळी वृत्त. सविस्तर वृत्त असे की सुभाषनगर टाकळी रोडवरील हॉटेल दख्खनचे आज उद्घाटन पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. टाकळी सुभाषनगर पंचक्रोशीतील ग्राहकांसाठी स्पेशल खास ऑफरही देण्यात आली असून दिनांक वीस जून ते सत्तावीस जूनपर्यंत शाकाहारी व मांसाहारी जेवणाचा आस्वाद घेणाऱ्या त सर्व ग्राहकांना याचा लाभ घेता येणार आहे. तरुणांनी विविध उद्योग व्यवसायात भरारी घ्यावी आणि आपण सर्वांनी त्यांना व्यवसायासाठी प्रोत्साहन द्यावे, असे मत यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी व्यक्त केले. या निमित्ताने महाजन कुटुंबास नूतन व्यवसायाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच महाजन कुटुंबाच्या वतीने आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. हॉटेल दख्खन उद्घाटन प्रसंगी राष्ट्रवादीचे विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य किरण बंडगर, फखरुद्दीन नांद्रेकर, मनसूर नदाफ, सुलेमान मुजावर, रफिक नानावटी, प्रमोद वाघमारे, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष अंजुमन खान, रियाज मुजावर, बोलवाड बेळगावे साहेब, अतुल गायकवाड, महादेव सातपुते, लियाकत जमादार, अनुप जोशी, यशवंत शिंदे, मल्लिकार्जुन सूर्यवंशी, सोपान गाडे यांच्यासह मित्रपरिवार, महाजन परिवारातील सदस्य, मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer news, विक्रांत लोंढे, सुभाषनगर, टाकळी.
चांगला होऊन त्याला एक नवीन उमेद मिळण्यासाठी ही मी विनंती सर्वांना केली.